दो दो गौँगे। गौँगे। ये काद आमरे गोबुडे देख शर्मा आगा वाकिरे मारे आपले तुम्ही थोडं या एक काठी जलमंदिर पॅलेसच्या वतीनं भंडारा मामांना द्या हो हो महाराज नक्कीच नाही मला तर महाराजांना बोलून आपला कोल्हा तरी पेठा कसा असतो आणि आपला दरबार बांधायचा लहान तिने मोठा घेतो मला बरेच तुमच्या इथल्या म्हणजे नेहऱ्याच्या वगैरे कार्यकर्त्यांनी महाराज साहेब येऊन गेले मी मुद्दामच बोललोय येऊन गेले मग कसे काय फोटो व्हायरल झालेत नाही म्हटलं तसे देवाला आल्यानंतर हे करायचं असतं मी हळूच खोटं बोललोय हा मग झाले की आपले घरात आपला आज मी तिथे आल्यानंतर मग मागे हो ना बरं बरं आहे मला काय नाही अन्नदाते आहात सर्वांचे राजे आहात छत्रपती शिवाजी महाराज दिली काटी मला तुम्हाला देणार की तुम्हाला देणार तुम्हाला तिथली जागेवरची काटील

आपण राजांना भेटायला जायचं चला जाऊ म्हटलं राजा आले नाहीत आता इथून गावी गावी चालेल ओके <स्तवारे> मागे सर काय सर महाराजांचं माहिती की या महाराजांच्या अजून येणार ओके I have enough rock sticks filtots, hoc Insha- спорт. That